ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुकेश मुसळे व इतर तिघांच्या पासून जीवितास धोका असल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी न्याय द्यावा. मोहन बनसोडे. मोहन मारुती बनसोडे यांचा मुलगा अविरत यांनी मुकेश मुसळे याच्याकडून आठ हजार रुपये व्याजाने घेतले होते. त्याची परतफेड व्याजासह अकरा हजार रुपये परतफेड करून देखील पन्नास हजार रुपयाची मागणी करून अरिहत यास मारहाण झाल्याने मुकेश मुसळे याच्यासह तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशनला व शहापूर पोलीस स्टेशनला न्याय मागण्यास गेले असता त्यांना न्याय न मिळाल्याने मोहन मारुती बनसोडे यांनी मुकेश मुसळे व इतर तिघांच्या विरोधात माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर, माननीय जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर, माननीय D Y S P Chandni Chowk यांच्याकडे निवेदन दिले. या निवेदनामध्ये मुकेश मुसळे याच्यासह तिघांच्यापासून जीवितास धोका असल्याने त्यांच्यावर क- कारवाई करावी असे हे निवेदनामध्ये नमूद केले आहे.
नमस्कार, मी मोहन मारुती बनसोडे, अ, राहणार कृष्णनगर आणि प्रभाग नंबर तेरामध्ये नगरसेवक असून माझा मुलगा अविरत मोहन बनसोडे यांनी अ, मुकेश मुसळे यांचे यांच्याकडून ऊस आठ हजार रुपये घेतले होते. त्या आठ हजाराचे अकरा हजार रुपये प्रत्येक हप्त्याला म्हणून हजार रुपये म्हणून याप्रमाणे त्याने भरले. परत मुसळ्याने पाच पाचला फोन केला पाच तारखेला आणि फोन करून विचारले की तू पैसे कधी देणार? मग मुलगा म्हणाला की मी तुमचे सगळे अकरा दहा हजार द्यायचे होते तिथं अकरा हजार भरले, आता माझ्याकडे पैसे नाही, आता कसले? मग त्याला म्हणाला की तू पाच वाजता वाळू डिपोवर ये, स्टेशन रोडला इचलकरंजीत, आणि तुझा हिशेब करूया. मग असं बोलवून घेतलं असता इथं आल्यानंतर त्यानं त्याच्या मोबाईलवरचे त्याला फो पैसे दिलेलं दाखवलं. मग ते चिडून ते म्हणला एवढे पैसे य- तू एवढं दिलं नाहीस माझं, अजून तुझ्याकडे फिरतात म्हणून मारायला चालू केलं. मग त्याला माझा मुलगा आणि माझा एक पुतण्या ही दोघंजण गाडीवर आली होती, त्या दोघांना पण मारहाण केले. त्यानंतर मी परत आलो आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन गेलो. दोन तास शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये बसलो, पोलिसांनी बाहेरच बसवलं आणि नंतर पोरासनी ती ब- फायटी पिटी लागले होते, मुक्कामार लागला होता, त्यामुळे ती जा त्यांना बसता येईना. मग मी पोलिसाकडे परत गेलो आत आणि त्याला म्हटलं की बाबा यांना लागले, मग याला दवाखान्यात न्यायला पाहिजे. मग त्यांनी काय चिठ्ठी वगैरे दिली नाही, घेऊन जावं म्हणले आणि परत या. मग त्या दिवशी मी पोरासनी घरला आलो, घेऊन आलो, खाजगी दवाखान्यात इंजेक्शन दिलं आणि त्यांचा उपचार करून ठेवलं. मग नंतर आमच्या डोक्यात असं आलं की कशाला झंझट करायचं आहे, यांचं पैसे दिले एकदा, यांना बी अक्कल होती म्हणून मी माझ्या पोरासनी दाब देऊन गप्प बसलो. मग पोरं माझी ते दुसऱ्या दिवशी माझा मुलगा कामावर गेला असता तर परत ते मुसळे शिंदे आणि ते वडर आणि राठोड हे चौघजण आले. चौघजण आले म्हणले मुलगा कुठं आहे? मी घरी होतो. मग मी घरात इज्जत जायला नको म्हणून रोडवर आलो. म्हणलं काय झालंय सांग, कालच तुम्ही त्याला मारला, अजून कशाला आलाय? तर ते म्हणाले की आमचं पन्नास हजार रुपये आहेत, पन्नास हजार रुपये नाही दिलं तर तुझ्या मुलग्याला आम्ही जिवंत सोडणार नाही. चार पाच सात दिवसाच्या आत आम्हाला पैसे पाहिजे, पया परत तुम्ही मध्ये यायचं नाही, त्याला मी दिसेल तिथं मारून टाकेन अशी धमकी दिली. आणि म्हणाले की आम्ही जर्मन गँगचे मेंबर आहोत. जर्मन गँग म्हणलं की पाणी सुटतं माहिती आहे ना, तुझ्या पोराला ठेवणार नाही जिवंत. मग मी काय केलं, पोरगा येईपर्यंत बसलो. मी म्हणलं पोरगा आल्यानंतर तुम्हाला मी फोन करतो. पोरगा आल्यानंतर पोराला विचारल्यावर त्याने सगळी पूर्ण माहिती सांगितली, पैसे दिले असं असं त्यांचं आठ हजार घेतलं आणि अकरा हजार रुपये दिलो व्याजासकट. मग मी काय केलं, पोराला धोका नको म्हणून मी रात्री सहा तारखेला रात्री आठ साडेआठ वाजता शहापूर पोलीस स्टेशन इथं गेलो असता शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता ठाणे अंमलदाराला सगळी हकीकत सांगितली. ठाणे अंमलदार केस करत त्याऐवजी ते म्हणले की सूर्यवंशी साहेबाला विचारू आणि मग मग चालू करू. मग ते सूर्यवंशी साहेबांना आम्हाला आत बोलवलं. त्यांच्यापाशी आम्हाला चौघजण होतो आम्ही, मी, माझा एक भाऊ पोरगा आणि माझा युवाई कांबळे म्हणून हवालदार. मग त्या आम्ही आत गेले असता त्यांनी मला विचारलं की बाबा ह्या पोर कुणी पैसे घेतलं होतं? मी म्हणलं माझ्या मुलग्यानं. मग ते मला कोणाकडे घेतलं होतं? तर मुसळ्याचं नाव सांगितलं. घराकडं कोण आलं ते? तर म्हणलं ते शिंदे नाथ नित्या नित्या अशोक शिंदे यांना धमकी दिली. ते त्याचं नाव घेतल्यानंतर साहेब भडकला आणि म्हणायला लागला की ह्या मादरचोतनं कशाला पैसे घ्यायचे, बहिणचोत बाहेर जावा चला, हाकलून लावलं. मग आम्हाला अपमानित पदास आम्हाला हे केलं आणि आमची इज्जत घालवली आणि हाकललं, बहिणचोत परत यायचं नाही म्हणून सांगितलं, कुठं जायचं तिथं जा. पण ते माझा साडू हे आपला युवाई, त्याने चाळीस वर्षे पोलीस खात्यात नोकरी केली, रिटायर आहे. मग त्यांना त्यांनी म्हणले साहेब कशाला असं बोलताय, घ्या केस. तर ते म्हणला गेट आउट, तुझा तरी काय संबंध आहे, तुला कुठं जायचं तिथं जा, आमदारकडे जा, खासदारकडे जा, कुठं जायचं तिकडे जा, माझ्या वरिष्ठाकडे गेलं तरी मी माझं करून. मग आम्ही तिथनं येऊन दुसऱ्या दिवशी आम्हाला असं वाटलं की आपल्या पोराला धोका आहे, जर्मनचे गँगचे आदेश दहशत आहे इचलकरंजीमध्ये, दहशत असल्यामुळे मी भिवून वरिष्ठाकडे गेलो. कोल्हापूरला जाऊन पोलीस निर महानिरीक्षकांना आम्ही अर्ज केलं, डी एस पीला केलं, एस पीला केलं. चौदा तारखेला रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांना परत साहेबाचा फोन आला, म्हणाले की आम्हाला सात दिवसात रिपोर्ट द्यायचा असतोय आणि तुम्ही या. मी म्हणलं साहेब तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमचं वरिष्ठ साहेब शिवाय देतात. ते म्हणलं कोण शिवाय दिली? तर मी म्हणलं ते पी आय शिवाय दिले. ते म्हणले मी पी आयच बोलतोय. मला म्हणले तुमच्या पोराचे सगळे कुंडली काढले, तुमची काढले, तुम्ही या नाही तर तुम्हाला मग उचलून न्यायची बारी येईल आणि तुम्ही आज सात दिवसात आम्हाला रिपोर्ट द्यायचा, कधी येणार आहे? मी म्हणलं साहेब मी काही येणार नाही, माझी तब्येत बिघडली, मी सकाळी येतो. स मग त्याच्यानंतर मी काय त्यांच्याकडे गेलो नाही. ती दाब देऊन आम्हाला उलटी आम्हाला केस तीनशे तेहतीसमध्ये घालून आम्हाला स- सरकारी कामात अडथळा म्हणून आमच्यावरच केस करण्याचा त्याचा डाव आहे. त्यामुळे मला व माझ्या पोराला अ, ह्या जीवा माझ मला नाही, माझ्या पोराशनी जीवाला धोका आहे आणि जर्मनी यांच्या गावात दहशत आहे. मग ह्यासाठी आमची कळकळीची विनंती आहे की वरिष्ठांना लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा, ही नम्र विनंती आहे.